अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो क्रांती भाऊ.
शुभम भैया शिंदे यांच्या वतीनं सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि यांच्यापासून सुरू करतो आजचा होम
Home minister.
मिनिस्टर. बाहेरचा फक्त पक्क्याचा आवाज वाढवा, पॅडचा आवाज बाहेर कमी आहे. बाहेर बाहेर बेसला नाही. हो, करायची सुरुवात. रेडी सगळे? चलो ओके. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
Swati Waydande.
Swati Waydande. आणि ते दुसरे वायदंडे
नाही माहिती.
हे वाले.
संदीप वायदंडे.
हा, आणि सगळे मिळून वायदंडे, सगळे मिळून
स्वाती संदीप वायदंडे.
या एकदा वायदंडे वहिनीसाठी टाळ्या वाजू द्यात. बस खुश. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाई बिचारीनं असा चेहरा केला, लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले. कळलं का? दत्ता मॉन्टस घ्या महाराज साहेबांचे. दत्ता हा बोला.
महादेवाच्या पिंडी
हा सरकारी उखाणा आहे, हा सोडून कुठलाही चालतो, महादेवाच्या पिंडीला नाही म्हणायचा. दुसरा तो सोडून कुठला पण म्हणा. हा
तोच येतो.
पहिला डाव भूताचा घ्या.
महादेवाच्या पिंडीला बेल होते वाकून, संदीपरावांचं नाव घेते,
तुमची मान कापून.
सर्वांचा मान राखून.
येस या. नमस्कार.
नमस्कार.
पुढे
पूजा वायदंडे.
आणि हे वायदंडे
आमच्या साऊबाई.
जाताना मिळूनच जावा मग. हा, मागे पुढे जाऊच नका. बोला. हा पुढे.
विकास वायदंडे.
बर, त्याच्या पुढे
पूजा विकास वायदंडे.
अजून पुढे.
आता काय पुढे?
उलला उलला उलला.
खाना. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
चंद्राला मून म्हणतात आणि सूर्याला
सन.
हा पुढे
चंद्राला इंग्लिशमध्ये मून म्हणतात. विकासरावांचे नाव घेते.
वायदंड्याचे सून म्हणतात, है ना? या जी नमस्कार.
नमस्कार.
हा पुढे.
नंदिनी अभिषेक बानकर.
बर मग
काही नाही.
हा, पुढे.
आधी होते मिस, आता झाले मिसेस.
टिंबटिंबांचं नाव घेतले, हे सगळं विशेष.
आधी होते मिस, आता झाले मिसेस. अभिषेक रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मेडिकल आहे, मेडिकल आहे का? यांच्या गोळ्या आणून द्या चुकलेल्या. अहो ते यमक कुठं जुळला?
आधी होते मिस, आता झाले मिसेस. अभिषेक रावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष.
हा बरोबर. या जी बोला.
ज्योती जाधव.
ज्योती जाधव. हा, आणि ज्योती कोणाची आहे?
गुरुदेव. गुरुदेव.
आणि गुरुदेव कोणाचा आहे? कोणाचा?
माझे.
तुमचे. त्यांच्या आई बापान काय डाउनलोड केलंय का? ते आहेत ना, त्यांचं पण नाव घ्यायला पाहिजे ना. ते त्यांच्या आई बापाचे, मग तुमचे ना, लगेच माझे. त्याला भारी आहे. हा
ज्योती गुरुदेव जाधव.
बर, मग उखाणा, मग काय शिवे देता? हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, गुरुदेव रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
नवीन नवीन आहे, कधी झाले?
2.5 वर्ष झाले.
पण अजून मी ताजं ताजं वाटतंय. अहो मग नवीन नवीन लग्न झालेली नवरी असते तसं जाणवलं मला, वाटतं नवीन नवीन झालंय. काय परिचय आपला?
सानिका शुभम गायकवाड.
हा, मग पुढं?
उखाणा घेते.
मग नाही असं म्हणा, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. अलाराम काका सोसायटी सोडून आहे, बरोबर आहे.
राजे आमची शान आहात तुम्ही, हिंदू धर्माचा विमान आहात तुम्ही, मावळ्यांचा श्वास आहात तुम्ही, मनातील मंदिराचा देव आहात तुम्ही. तुम्ही तुमचे मावळे विश्वास होते, राजाच्या हितासाठी ते नेहमी पुढे होते. राजा असावा तर शिवबासारखा आणि पुत्र असावा तर धर्मवीर संभाजींसारखा, आणि या दोघांनी निर्माण केले ते हिंदवी स्वराज्य. शुभमरावांचं नाव घेते बरं का. सर्वांना जय महाराष्ट्र.
सरळ जात नेकलेस घ्या आणि नीट घरी जा. वहिनी एवढी आहे पण आवाज एवढा होता, त्यामुळे पहिलं बक्षीस तुम्हाला. भारी होता ना, खूप सुंदर. असं उखाणा घ्यायला पाहिजे. आणि महादेवाच्या पिंडीला हे बघा की वा वा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा वॉशिंग पावडर निरमा. साडी बघा ना, निरमा पावडर सारखी वाईट आहे एकदम. येस, काय परिचय आपला?
ऋतुजा धीरज इंगळे. उखाणा नाही.
हा,
नाही पाठ केलेला उखाणा.
जे येईल ते.
संसार करताना करायचा आहे परमार्थ, धीरज रावांचं नाव घेत.
श्री स्वामी समर्थ. बोला.
श्वेता उमेश शिंदे.
कसले शिंदे?
उमेश शिंदे.
उमेश शिंदे. आणि तुम्ही?
श्वेता उमेश शिंदे.
अच्छा, तुम्ही आहे. हा, आणि उमेश शिंदे कोण आहे?
मिस्टर आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि शिंदे?
शिंदे आडनाव आहे.
हा, मग तुमचं नाव काय आहे?
श्वेता.
अच्छा, तुमचं श्वेता आहे आणि उमेश त्यांचा आहे, आडनाव शिंदे आहे. बरं, पुढे?
मंगळसूत्र आहे सौभाग्याचे खून, उमेश रावांचे नाव घेते शिंदेची सून.
वाव, वहिनी साडी चकमक करते हो. कुठून घेतली?
दुकानातून.
ह्या सगळ्या चोरी करायला गेल्या होत्या ना, यांनीच तेवढी खरेदी करून आणली. हा, बोला.
अश्विनी दत्तात्रय फडतरे. राधिकेला श्रीकृष्ण म्हणाला हास, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
नेक्स्ट बाबा. तुम्हाला माहिती आहे का, ही सिंगल बाजू खाली आली, हे असं आलं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला ना आणि आयब्रो केली की मग तोंडाने नाही बोलायचं. त्यातलं हे आणि हे दोन्ही पण होतं. बोलो.
नाझमीन आयाज मुलानी. उखाणा
कुछ ना कहो चुप ही रहो,
पैठणी नेसण्यासाठी मी फार आहे हौशी,
म्हणून ड्रेस घालून आले ते या.
आयाजरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जेवले का?
हा.
खाऊन पिऊन राहा, बारीक होऊ नका, तब्येतीची काळजी घ्या बस, बाकी काय नाही. हा,
शहजादी नौशाद सय्यद. आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, नौशाद मेरे दिल के अंदर.
त्यांना एखादा फ्लॅट घ्या म्हणायचं ना, काय गरज आहे तिकडे जाऊन राहायची. या, वा, धन्यवाद. तुमचं काय पार्लर आहे?
नाही.
काय कोर्स केलाय?
नाही.
फाउंडेशन बरोबर लावलंय हो.
ज्याचं फाउंडेशन ओके असतं त्याचा मेकअप छान दिसतो. या बोला.
आरवी अजय भोसले.
आरवी अजय भोसले. पुढे.
दीर माझा हौशी, सासू माझी मयाळू.
चुकलंय काहीतरी. इकडे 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 पुढे येऊन बोला. हा,
दीर माझा हौशी, सासू माझी मयाळू. अजय रावांचं नाव घेते मेळाव्याच्या दिवशी.
आधी मायाळू मग हौशी मग दिवशी असं आहे. काय करू बिचारे, माझ्याच नाकावरच आहे, माझं एक तर नकट आहे, हाय ते हाय, त्याला काय करता, तरी पण लय मार्केट आहे आपल्याला.
साक्षी ऋतिक सावंत. साक्षी ऋतिक सावंत.
ऋतिक कहो न कहो
उखाणा.
या ह्या उखाणा.
फुलात जाई शिर्डीत साई, ऋतिक रावांचे नाव घेते प्रांजलची आई.
वा, बोला.
वैशाली सुधीर सावंत.
कोण आहेत?
जाऊबाई.
मोठ्या का बारक्या?
मोठ्या.
मोठ्या. इकडे तुम्ही इथे इथे या बरं, वहिनी इथे या. हा, मोठ्या नाही, तुम्हीच मोठ्या वाटताय का बारक्या वाटताय? कोणी त्यांना मोठ्या केलंय?
त्या आहेत मोठ्या.
त्याच आहेत मोठ्या. मग तुम्ही यांचं ऐकता?
हो.
बरं बोला पुढं.
हळदी कुंकू शोधता शोधता सापडला मोती, सुधीररावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
या. तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे येत नाहीत? येत. मग हसा ना, चेहरा टेन्शनमध्ये दिसते हो. ते अजितदादा पवार आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मंत्री मुख्यमंत्री, त्यांनी तर खरी लाडकी बहीण योजना आणली, मग 1,500-1,500 रुपये घर बसले येतात आहे. त्यामुळे तुम्ही राष्ट्रवादीच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, माहित आहे का? हे पैसे अजून वाढण्यासाठी. बरोबर का हो ताई? बरोबर ना महाराज साहेब? बरोबर का? यस, बोलो.
ऋतुजा रोहित हिरवे.
हिरवे म्हणून साडी बी हिरवी घातली, आम्ही निळे म्हणून निळे पिवळे घातले.
मायका देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रोहित रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अहो इथंच बोला. हा, काय अडचण नाही. हा,
अविनाशराव.
अविनाशराव. बर, कोणी ठेवलंय अविनाशराव नाव तुमचं? तुमच्या आत्या खरंच सांगतो पुण्याला नेऊन मुंबईला नेऊन सोडली पाहिजे, नाही तर कुंभमेळ्यात. कसं काय अविनाशराव आहे? मग त्यांचं काय अश्विनी?
पूनम अविनाशराव माने.
परत तुम्ही आधी अविनाशराव म्हणले की,
सॉरी.
मग अविनाश कोणाचा आहे?
ह्यांचं.
ह्यांचं आहे. आणि त्यांचं काय मग? सोनूच्या पप्पाचं? सोनू नाहीये, विनायक.
विनायक.
आणि अविनाश कोणाचा आहे?
अविनाशराव ह्यांचं.
नाही, कोण ह्यांचं कोणाचं?
नवरदेवाचं.
अगं बाई, कधी झालंय तुमचं?
डिसेंबर मध्ये.
आता?
हो.
बाई देवा देवा. आणि विनायक कोणाचं आहे?
त्यांच्या पप्पाचा. शोभा, शोभा विनायक माने.
तुमचं काय?
पूनम अविनाश माने.
हा, आणि शोभा कोण आहे?
सासूबाई.
आणि विनायक कोण आहे?
सासू, सासरा.
आणि अविनाश कोण आहे?
पतिदेव.
आणि नवरदेव कोण आहे?
नवरदेव पण पतिदेव.
संध्या वहिनी, ह्यांना 2-4 तास बाहेर नेऊन सोडून या, तुम्हाला घाबरून तरी जातील त्या. आणि आडनाव काय?
माने.
आणि लग्न कुणाचं झालंय?
माझं.
कधी?
डिसेंबर मध्ये.
कधीच्या?
गेल्या महिन्यातल्या, गेल्या वर्षातल्या, गेल्या वर्षातल्या.
कशी नशिबान थट्टा माझी मांडली. तुमचा अविनाश, विनायक त्यांचं.
नाही, माझं नाव पूनम.
शोभा,
शोभा
आज शोभा कुणाची बायको आहे?
विनायक.
विनायकची. आणि पूनम कुणाची आहे?
अविनाशची.
मग शोभाचे मिस्टर कोण आहेत?
विनायक.
आणि तुमचे?
अविनाश.
आणि मग आडनाव काय कुणाचं?
माने. माझं.
आणि शोभाचं?
शोभाचं पण.
आणि विनायकचं?
विनायकचं पण मानेच.
मी 5 मिनिटं समोर थांबवलं का येडं करून टाकतो सगळं. बरं, आणि मग ते विनायक भाऊंचं कधी लग्न झालंय?
माहिती नाही.
आणि डिसेंबरमध्ये कोणाचं झालंय?
माझं.
बरं, आणि त्या अविनाशचं?
हो, दोघांचं पण.
अच्छा, म्हणजे दोघांचं एका दिवशी झालंय.
अहो, तेच माझे पतिदेव आहेत म्हणून त्यांचं झालं.
पुढं माझ्याकडे राहू द्या. हा, श्वास घ्या, श्वास घ्या, लय नका घेऊ, जा चाल. हा,
देगलूरून आणली साडी.
कुठून आणली?
देगलूरून आणली साडी.
दिल्ली.
देगलूर.
कुठं आहे देगलूर?
तालुक्यात.
कुठं आहे देगलूर? इकडे माहिती आहे तुम्हाला? देगलूर माहिती आहे का? हा.
नांदेडला मारला ठसा. अविनाश राव तुम्ही कुठेही बसा, वकिलासारखे दिसा.
आणि अविनाशराव काय करतात?
रिक्षा चालवतात.
ते म्हणतात नवऱ्याला वकिलासारखं दिसा. त्यांचं काय करतात, कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला. सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी. असं फिरा बरं, महाराज साहेबांना बघू द्या. लिपस्टिक लावली, पावडर लावली, कुणी एवढा उद्योग करायला सांगितला होता? आणि लग्न कधी झाले?
झालं 96 साली.
तरी म्हणलं 10 वर्षाच्या आतलं कॅसेट वाटत नाही. हे मॉडेल लय जुनं वाटायला लागले, कुमार सानूच्या जमान्यातलं. असं जाऊ दे बिचारे. तुम्ही लिपस्टिक बिपिस्टिक काय गो बाई, काय अवघड आहे. किती वर्ष झाली लग्नाला?
बरेच दिवस झाले, वर्ष झाले.
दिवस झाले का वर्ष झाले? वर्ष. अहो वर्ष म्हणजे लय फुलं खाल्लं पाणी गेलंय, लय जुना कार्यक्रम आहे तुमचा. 96 96 आणि 30 32 वर्ष जुनं कॅसेट आहे. हा,
मनीषा सुभाष गोगावले,
कुठनं आले गोगावले?
जयपूरवरून,
जयपूर आपल्या मतदारसंघात आहे. कुठं आहे जयपूर?
इकडे पिंपरीच्या अलीकडे,
नाही, मला मी लिस्ट वाचली आहे गावाची सगळ्या. जयपूर महिने सुनायच नाही मला. जयपूरला तिकडून इकडं कशाला? इकडं आहे का? चला सोडून येतो. हा
घाटमात्याच्या खाली, घाटमात्याच्या खाली.
बरं, खाली पुढं.
सासू सासरे नंदा जावा घर दिसले भरलेलं, सुभाषरावांचे नाव माझ्या हृदयात कोरलेलं.
मग ते घाटातनं जाताना तिथं बितडावर बी कोर आहे का नाही? वा, नमस्कार. कशा आहात आपण?
छान.
वा वा वा. ते कसे आहेत?
ते पण मस्त.
मस्त. मुलं वगैरे नाही?
नाही.
कधी झाले?
1.5 वर्ष झालं.
हा, भरपूर वेळ आहे. पंचवार्षिक आहे योजना, अजून काय अडचण आहे? मी म्हणलं ताजं ताजं आहे का काय? काय अडचण आहे? बोला
काय?
तुम्ही का बोला. मेरे सौंदर्य का राज लग कहता आया नया उजाला, चार बूंद वाला, जिसके झाग ने जादू कर दिया.
उखाणा घेऊ?
त्यांच्यासारखं सांगा. अश्विनी, अविनाश, विनायक, शोभा आणि माने.
नीलम अनुज कोळी.
हा, पुढं
तेवढंच.
उखाणा.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, अनुज माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
नाम तो बता.
धनश्री सचिन लोखंडे. निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट.
गेलं.
सचिन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
यस.
दीपाली दत्तात्रय कोळी. प्रथम माझा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्ती होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. जिजाऊंचा लेख तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, पुढच्या वेळी मला जन्म देताना माझी एक इच्छा लक्षात ठेव. मी जर दगड झाले तर सह्याद्रीची कर, माती झाले तर रायगडाची कर, तलवार झाले तर भवानी तलवार कर, वाघ नको मला वाघ नख्या कर, मंदिर नको मला जगदेश्वराची पायरी कर, आणि माणूस म्हणून जर जन्माला आले
हसत हसत मरणारा शिवा काशीदकर.
हसत हसत म्हणणारे शिवा काशी कर. आणि तेही जमणार नसेल तुला तर मला जन्मालाच घालू नको, कारण की या जन्मी मी धन्य झालेले आहे छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. फितूर जरी या मातीत जन्माला आले तरी या मातीला त्याची खंत आहे. फितूर जरी या मातीत जन्माला आले तरी या मातीला त्याची खंत आहे. माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात माझे शंभूराजे जिवंत आहेत. माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात माझे शंभूराजे जिवंत आहेत. 40 दिवस मरण यातना भोगून अजिंक्य राहावा तो माझ्या छत्रपतींचा छावा. 40 दिवस मरण यातना भोगून अजिंक्य राहावा तो माझ्या छत्रपतींचा छावा. दत्तात्रयाचं नाव घेते, पुत्र माझा शंभूराजांसारखा व्हावा, पुत्र माझा शंभूराजांसारखा व्हावा. जय भवानी.
जय शिवाजी. खरंच टाळ्या वाजवा, अतिशय सुंदर उखाणा आहे. असे उखाणे घ्यायला शिका ज्यातनं मुलांना पुढच्या पिढीला संस्कार काहीतरी चांगले करतील. याच्या आधी जो उखाणा तुम्ही घेतला तो माझा आहे.
माहिती मला
हा उखाणा महाराज साहेब मी लिहिलेला होता, जो यांनी आधी घेतला ना महाराजांचा सह्याद्री दगड पर्वत, त्यात तुम्ही बरंच काहीतरी काटछाट केलंय.
नंतर माहिती आहे.
यांनी पुन्हा पुढचं ह्यांनी शंभू महाराजांचं पुढं जोडलंय. म्हणून मी लिहिलेला हा उखाणा आहे की माझ्या यूट्यूबवरती असे उखाणे बरेच असतात की आम्ही टाकतो की लोकांना त्याची प्रेरणा मिळावी, महिलांनी असे उखाणे घ्यावे. कुठं भाजीत भाजीन कुठं ते गेलं कामाला आणि मला कर्मनान काय काय, जाऊ दे ना त्यांना. यस, खूप सुंदर, मला आवडला. या, यस यस जस. काय गुड्डीची मम्मी काय म्हणता का? गुड्डी नाहीये.
दोन गुड्डी.
अरे वा, छान प्रगती आहे तुमची, वा. आणि सोन्या
सोन्या नाही, दोनच गुड्डी.
दोन गुड्डी आहे, वा. हा, पुढं.
स्नेहल मंदार कुंभार. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी.
अच्छा, सोन्या नाही म्हणून सोन्याचं ताट केलं. हा, पुढं.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, मंदारावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
या उरका. हा.
तेजश्री ईश्वर नानावरे.
हा, पुढं.
जाई जुईच्या झाडाखाली नाग नागिन येते इशावा.
तुम्ही तिकडे कशा गेलते बघायला? असं काही बघत जाऊ नका. हा,
ईश्वर नावाच्या गावाला आशीर्वाद असावा.
या इकडे. हा.
स्नेहल सोमनाथ गायकवाड.
बर, मग
नेसते नवा शालू त्यावर सोन्याचा साज, नेसते नवा शालू त्यावर सोन्याचा साज, सोमनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी हक्काने आज.
आरती सागर सावंत. जिंकून जिंकून जिंकणार कोण? योगेश भाऊ आणि मनीषा ताईंशिवाय आहेच कोण? शेवटी आशीर्वाद आहे राणी साहेबांचा, शेवटी आशीर्वाद आहे राणी साहेबांचा, जिंकल्याशिवाय राहणार आहेत का ते? सागररावांचं नाव घेते होम मिनिस्ट्रीच्या दिवशी खास.
ह्यांना रिक्षावर प्रचाराला बसवा. शुभम भाया तुम आगे बढ़ो, योगेश भाऊ तुम आगे बढ़ो. या.
सारिका शिवाजी माने.
माने, त्या माने कोण आहे त्या?
त्या नाही, त्या कोण?
घ्या ओळख करून, तुमच्यासारखे जायचे त्या.
हॅलो.
पारडाचा आंबा गरुड पक्षाला, शिवाजीरावांचे नाव घेते चंद्र सूर्य साक्षाला.
शुभांगी विजय कदम. पानावर पसरले कोवळे ऊन, विजयरावांचं नाव घेते कदम यांची सून.
हॅलो, पाठीमागे ज्या महिला आहेत त्यांच्याकरता सूचना आहे, आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन.